सर्व येवलेकरांना नमस्कार. आज दत्त जयंती निमित्ताने कालपासून 10, 11 आणि 12 हे 3 दिवस येवल्यामध्ये दत्तस्वामींची प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. कालपासून पूजेची सुरुवात झालेली आहे. आजही पूजेचा दुसरा दिवस आहे आणि उद्या संध्याकाळच्या वेळेला मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तर सर्व भाविकांनी प्रतिष्ठापनेचा पण आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा, तो सोहळा डोळ्यांनी बघावा आणि त्याच्यानंतरच्या दिवशी 13 तारखेला शुक्रवारी भंडाऱ्याचा तथा महाप्रसादाचा कार्यक्रम सर्व येवले नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि माजी सीओंच्या आणि नागरिकांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर त्याच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी आम्ही आमच्या टीमच्या वतीने विनंती करतो. Thank you. या कार्यक्रमाचं ठिकाण आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, विंचूर रोड पाणी टाकी, जिथे पूर्वीची सीओ क्वार्टर होती, आता नवीन क्वार्टर बांधली आहे, तिथे नवीन मंदिर झालेलं आहे. तिथे येऊन सगळ्यांनी महाप्रसादाचा आणि दर्शनाचा लाभ घ्या. Thank you.